इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये पहिल्या फेरीसाठी अर्ज भरण्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी दिनांक निश्चित केलेली होती. त्यामध्ये 26/5/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी सांगितलेलं होतं. या कालावधीमध्ये 5 जून 2025पर्यंत महाराष्ट्रामध्ये एकूण 11,29,924 एवढ्या विद्यार्थ्यांनी आपले फॉर्म पूर्ण भाग 1 व भाग 2 हे पूर्ण भरलेले आहेत, ज्यांची संख्या 11,29,924 इतकी आहे. या दरम्यान विद्यार्थ्यांना दोन प्रकारचे प्रश्न पडलेले दिसून येतात, ज्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सदर प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणी करून प्रवेश अर्जाचा भाग 1 लॉक केलेला आहे, तथापि भाग 2 अद्याप भरणे बाकी आहे किंवा लॉक करणे बाकी आहे, अशा विद्यार्थ्यासाठी परत एक आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये अशा विद्यार्थ्यांनी जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत, भाग 1 भाग 2 पूर्णपणे भरलेले नाहीत किंवा अर्धवट असेल, तर अशा विद्यार्थ्यासाठी दिनांक 6 जून 2025 दुपारी 12 वाजून 15 मिनिट ते परत 7 जून 2025 या 2 दिवसामध्ये 7 जून 2025 दुपारी 12:30 वाजेपर्यंत या कालावधीत आपल्या अर्जाचा ज्या विद्यार्थ्यांनी भाग 2 पूर्ण केलेला नाही किंवा अर्धवट ठेवलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना पुनर्संधी दिलेली आहे, ज्यामध्ये भाग 2 भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तरी सर्व जे संबंधित विद्यार्थी असतील, आपला पसंतीक्रम अर्ज भाग 2 दिलेल्या वेळेत लॉक करायचा आहे. भाग 1 आणि भाग 2 पूर्ण भरल्यानंतर शेवटी आपल्याला तो फॉर्म लॉक करायचा असतो, तर ते फॉर्म लॉक करून घ्यायचा आहे. 6 जून ते 7 जून हे 2 दिवस यासाठी दिलेले आहेत. जर आपण ही प्रक्रिया केली नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी भाग 2 भरून लॉक न केल्यास त्यांना प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्या कॉलेजला तुमचा नंबर लागणार आहे ती जी प्रोव्हिजनल लिस्ट असणार आहे, मेरिट लिस्ट, पहिल्या फेरीत प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालय किंवा ज्युनियर कॉलेज देण्यासाठी ग्राह्य धरले जाणार नाहीत. याची सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. जर तुम्ही हे फॉर्म पूर्ण केला नाहीत, लॉक केला नाहीत, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे लागणार आहे कॉलेजमध्ये, त्या कॉलेजला तुमचा नंबर लागू शकणार नाही. त्यासाठी या 2 दिवसामध्ये ज्याचे फॉर्म अर्धवट राहिलेले आहेत त्यांनी पूर्ण करून घ्यायचा आहे. यापूर्वी भाग 2 लॉक केलेल्या विद्यार्थ्यांना आपले पसंतीक्रम बदलण्याची सुविधा या दरम्यान मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चुकून फॉर्ममध्ये जर काही चुका केलेल्या असतील तर ह्या 2 दिवसामध्ये त्यांना पुन्हा त्या फॉर्ममध्ये किंवा जे स्ट्रीम कॉलेज जे असतात तर त्याची जे नावं दिलेले आहेत त्याच्यामध्ये पण तुम्हाला बदल करता येणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक 5 जून 2025 पर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी केलेली नाही किंवा आपला प्रवेश अर्ज भाग 1 भरलेला नाही. पहिलेचा जो प्रश्न होता तो फॉर्म भरलेला होता पण अर्धवट भरलेला होता, त्याच्यासाठी 6 आणि 7 जून हे 2 तारखा निश्चित केलेल्या आहेत, 12:30 वाजेपर्यंत 7 तारखेला. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न पडलेला होता की अद्याप कोणत्याच विद्यार्थ्यांनी अजून काही फॉर्म भरलेलेच नाहीत किंवा अर्धवट पण फॉर्म भरलेले नाहीत किंवा रजिस्ट्रेशनच केलेले नाहीत किंवा त्यांना या प्रक्रियेची, कारण ह्या वर्षी ऑनलाईन registration हे नवीन असल्यामुळं काही विद्यार्थ्यांना जर माहीतच नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश अर्ज भाग 1 भरलेला नसेल अथवा प्रवेश अर्ज अर्धवट भरलेला आहे किंवा विहित मुदतीत आपला अर्ज भाग 1 पूर्ण करू शकले नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यासाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला, एकूण 4 फेऱ्या होणार आहेत आणि 5वी फेरी ओपन टू ऑल असणार आहे, तर प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्जाचा भाग 1 व भाग 2 भरण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. तर गोंधळून न जाता विद्यार्थी मित्रांनो, न घाबरता, जर तुम्ही ह्या 5 तारखेच्या आत फॉर्म भरलेला नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता त्यांना प्रत्येक फेरीला संधी मिळणार आहे. फॉर्म 1 आणि फॉर्म 2 भरून तुम्हाला त्या ठिकाणी लॉक करायचा आहे, ही संधी मिळणार आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची आवश्यकता अजिबात नाही. त्यांनी पुढील फेरीच्या वेळी आपले अर्ज वेळेत भरून लॉक करावेत. प्रत्येक फेरीपूर्वी नवीन विद्यार्थ्यांनाही आपला अर्ज भरण्याची सुविधा मिळणार आहे. यासाठी प्रवेश फेरीच्या वेळापत्रकाचे काटेकोर पालन करण्याची आणि तुम्ही कंटिन्यू ह्या गोष्टीवर लक्ष ठेवण्याची गरज आहे. पालकांनी, त्याच्यानंतर पाल्य असतील विद्यार्थी, जर कोणी अर्ज पूर्ण केलेले नाहीत तर त्यांनाही संधी ह्या पुढच्या फेरीमध्ये देणार आहेत. त्यासाठी जे प्रवेश अर्जासाठी रजिस्ट्रेशनसाठी जे लिंक आहे ते लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ते लिंक http://mahafyjcadmissions.in. तसेच 11वी प्रवेश प्रक्रियेसाठी शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांच्यातर्फे व्हॉट्सअप लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. ती सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक फॉर्म भरून घ्यायचे आहेत, फॉर्म 1 आणि फॉर्म 2.
करूनच लॉक करायचा आहे. फॉर्म 1मध्ये तुमची पूर्ण माहिती आहे आणि फॉर्म 2मध्ये तुमच्या कॉलेजची निवड करायची आहे. कॉलेज देत असताना व्यवस्थित कॉलेजचे नावं तुम्हाला द्यायचे आहेत आणि ही जी प्रक्रिया आहे हे वेळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण करून घ्यायची आहे. गोंधळून न जाता जे जे तारखा दिलेले आहेत ते तारखा काटेकोरपणे लक्षात ठेवून पूर्ण आपला फॉर्म भरायचा आहे आणि 11वीला कला, वाणिज्य व विज्ञान या शाखेसाठी आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नवीन नवीन माहिती शिक्षणासंदर्भात व तुमच्या करिअर संदर्भात तुम्हाला माहिती मिळून जाईल.